नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये स्वागत. तर मी ऋतुजा पवार. तर आपण आज सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात मोस्ट सेन्सेशनल जो टॉपिक आहे की मुलींना खरंच फ्री एज्युकेशन मिळालं आहे का आणि नाही तर त्याचा लाभ कसा घेता येईल आणि काय आहे GR आणि GRनुसार खरंच शासन निर्णय जो आहे तो अप्लाय केला जात आहे का आणि ज्या कॉलेजेस आहेत तसेच जेवढे पण सिस्टीम आहे, एज्युकेशन सिस्टीम आहे, तर त्याद्वारे याचा यूज होतोय का आणि या GRद्वारे आपल्याला कशा प्रकारे कंप्लेंट रेज करता येईल जर नाही होते, जर तुम्हाला लाभ घेता येत नाहीये, त्या तुम्हाला फीज भरावी लागत आहे, तर मग त्याद्वारे कशा प्रकारे तुम्हाला कंप्लेंट रेज करता येईल, फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटीद्वारे तुम्हाला तुमची फीज कशा प्रकारे समजणार आहे, तर याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की जो GR आहे त्याबद्दल काय आहे ते आपण इथे या व्हिडिओमध्ये बघूया. की जो आधीचाही बघा 8 जुलैचा जो GR होता तो कशा रिलेटेड होता की EWS, SEBC आणि जे OBC candidates आहेत त्यांना कायपर्यंत पहिले काय होतं, परीक्षा मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% पर्यंत सवलत देण्यात येत होती. तर त्याऐवजी काय करण्यात आलेलं, 8 जुलैच्या GRने 100% सवलत मंजूर करण्यात आली. तर मग याबद्दल हा जो GR होता तर त्यामध्ये काय क्रायटेरिया होता, वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र उमेदवारांना म्हणजे जे विद्यार्थी असणार आहेत त्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभ देण्यात यावा. मग आता याबद्दल आपण पूर्ण बघणार आहोत की आपण GR का जाणून घेतोय, कारण की 8 जुलै आणि त्यानंतर 19 जुलै, त्यानंतर सप्टेंबरमध्ये परत एकदा घोषणा करण्यात आलेली, तसेच चंद्रकांत दादा पाटील यांच्याद्वारे सुद्धा जी घोषणा करण्यात आलेली, मुख्यमंत्र्यांन्वये घोषणा करण्यात आलेली की जी एज्युकेशनमध्ये तुम्हाला फ्री एज्युकेशन प्रोव्हाइड केलं जाईल महाराष्ट्रात, तर त्याचा खरंच लाभ घेता येतोय का, तर तुम्हाला GR माहीत असणं गरजेचं आहे, त्यासाठी हा GR आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्या पण स्टुडंट्सला या GRची गरज असेल तर त्यांनी तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा, तुम्हाला GR सुद्धा प्रोव्हाइड केला जाईल. ओके, तर या GRमध्ये त्या प्रकारे नमूद करण्यात आलेलं. त्यानंतर पुढचा जो GR आलेला ॲडमिशन प्रोसेसचा, हा GR तुम्ही पुन्हा एकदा परत एकदा वाचू शकता आणि डिटेलमध्ये तुम्हाला यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर 19 जुलैचा पुन्हा GR आला, त्या GRमध्ये काय करण्यात आलं बघा की EWS, EBS जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग, SEBC आणि OBC या पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम शैक्षणिक संस्थांनी न घेण्याबाबत. तर पहिले काय होत होतं की बाबा फीस तुम्ही पे करा आणि त्यानंतर रिटर्न्स तरी फीज केला जात होता, परंतु आता जेव्हा तुम्ही ॲडमिशन प्रोसेस करताय तेव्हापासूनच तुमच्याकडून परीक्षा शुल्क न घेतल्या जाण्याबाबत काय करण्यात आलेलं, GR तसा नमूद करण्यात आलेला. आणि जी परभणीची केस झालेली त्यावरून चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा तो निर्णय घेतलेला की जे मुलींना फ्री एज्युकेशन प्रोव्हाइड केलं जाईल.
मग खरंच याचा लाभ घेतला जातोय का? तर या बघा, शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येत होती, परंतु उपरोक्त क्रमांक मग 50% ऐवजी 100% शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या रकमेची प्रतिपूर्ती करण्याचा निर्णय <coughs> शासनाने घेतला आहे. मग EWS, SCBC आणि OBC त्या उमेदवारांना पूर्ण 100%. त्यानंतरचा जो GR आला की महिलांना पूर्णपणे फ्री एज्युकेशनचा सुद्धा GR आहे. ठीक आहे, मग आता प्रत्येकजण या तीन कुठं तरी याच्यामध्ये बसलं जातं. त्या व्यतिरिक्त पूर्ण फिमेल एज्युकेशन फ्री त्याबाबत सुद्धा अपडेट करण्यात आलेलं. मग याचा लाभ नाही होत आहे भरपूर. काय होत आहे, मुलींना मोफत शिक्षण देण्यास काही वैद्यकीय महाविद्यालयांचा नकार. मग काय करण्यात आलेलं, ज्या फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे त्याकडे या 57 विद्यार्थिनी आहेत त्यांनी तक्रार नमूद केलेली की बाबा 100% आम्हाला शुल्क माफ करण्यात आले पण त्याचा आम्हाला लाभच घेता येत नाही, तर मग कशा प्रकारे आम्ही लाभ घेणार, ज्या कुटुंबाचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असावे. म्हणजे 8 जुलैचा ज्यांचा GR आहे की ज्यांचं इन्कम बिलो 8 लाख तर आहे, प्लस जो 19 जुलैचा GR आहे की त्यामध्ये परीक्षा ॲडमिशन प्रोसेस पासून तुम्हाला परीक्षा शुल्क घेतलं जाणार नाही. त्यानंतरचा जो GR आला त्यामध्ये पूर्णपणे फ्री एज्युकेशन आलं गर्ल्ससाठी. मग यातल्या कोणत्याच तरतुदी फुलफिल केल्या जात नाहीयेत. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर या ज्या पण तक्रारी नमूद केल्या जात आहेत तक्रारी परीक्षा शुल्काबाबत, तर त्यामध्ये त्या सर्व तक्रारीवरती त्या कमिटी रेज केली जात आहे आणि त्या प्रत्येक कॉलेजेस आन्सरेबल आहेत शासन निर्णयासाठी. ठीक आहे, तर शासनान्वये काय केलं जात आहे की तुम्ही तर तुमची फीज पे करताय, मॅनेजमेंटमधून करताय ती वेगळी, आणि त्या व्यतिरिक्त जे तुम्ही फीज पे करतायत फिमेल, तर त्या फीज व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना जे कॉलेजेस आहेत त्यांना सुद्धा काय मिळले जाते, ही गव्हर्नमेंटकडून फ्री फीज मिळते. मग ते डबल पे तुम्ही करताय त्या गोष्टीसाठी, म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचं नुकसान तर आपलं होतच आहे. तर यासाठी काय करायचं आहे, ही जी प्रोसेस आहे इथे सुद्धा बघा 100% शुल्क माफ करण्यात आलेले होते. ठीक आहे, त्यापर्यंत उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असावे असा निकष आहे. मात्र काही आयुर्वेद, योग आणि निसर्गोपचार, होमिओपॅथी या महाविद्यालयांकडून विद्यार्थिनींकडून पूर्ण शुल्क शैक्षणिक शुल्क मागितले जात आहे. तसेच शुल्क न दिल्यास प्रवेश रद्द केला जात आहे. यासाठी किती तक्रारी आहेत, 57. कोणत्या नियामक समितीकडे या तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. तर आपण थोडं फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटीबद्दल सुद्धा बघूया. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे, तर आपला हा जो व्हिडिओ आहे तर प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तसेच त्या प्रत्येक होतकरू विद्यार्थिनीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे जिचं एज्युकेशन तिच्या फीजमुळे किंवा तिच्या आर्थिक परिस्थितीमुळे थांबलं नाही पाहिजे, अशा प्रत्येक विद्यार्थिनीकडे हा व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे असं ओपन केल्यावरती तुम्हाला हा जो इंटरफेस येणार आहे, तर त्यामध्ये बघा की तुम्ही कॉन्टॅक्ट असवरती जाऊन इथे तुम्ही तुमचं जे पण कंप्लेंट आहे ती सुद्धा रेज करू शकता, टेलिफोन नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता, मेल करू शकता fra.govmh@gmail.com इथे मेल करू शकता किंवा या ॲड्रेसवरती तुम्ही तुमचा फाईलसुद्धा रेज करू शकता. त्यानंतर जो आहे RTI ॲक्टसुद्धा आहे, तुम्ही RTI सुद्धा फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटीकडे पाठवू शकता जर तुम्हाला त्याबद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल तर. त्यानंतर जे फीज इन्फॉर्मेशन आहे त्याबद्दल सुद्धा बघूया की काही स्टुडंट्सकडून जास्त फीज कलेक्ट केली जात आहे कॉलेजेसकडून, तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक तुमच्या कॉलेजची तुम्ही फीज चेक करू शकणार आहात. तर इथे तुम्ही जेव्हा फीजकडे जाताय तेव्हा सिलेक्ट इन्स्टिट्यूट टाईप, सपोज आता तुम्ही मेडिकलचा किंवा ॲग्रिकल्चरचा आपण ॲड करतोय आणि सिलेक्ट सब टाईप करायचं आहे, जसं की आता डिग्री बायोटेक्नॉलॉजीमध्ये करतोय तर डिस्ट्रिक्ट आहे जसं की अमरावती आहे सपोज, तर गेट रिपोर्ट करायचं आहे, त्यावरून तुम्हाला इथे दिसेल की किती फीज आहे. बघा फूड कॉलेज इन्स्टिट्यूटचं नेमसुद्धा आलेलं आहे, अमरावती फूड अप्रूव्ड किती स्टेटस केलेला आहे. तर टोटल फीज जी आहे तुमची 61,000 आहे, जी फिमेलसाठी काय आहे एक्झॅम्प्टेड फीज आहे आणि जे इतर कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी एवढी फीज आहे. म्हणजे तुम्ही जे कॉलेजेस <coughs> गव्हर्नमेंट ऑथराइज जी फीज दिलेली असते त्यापेक्षा तुम्ही जास्त फीज त्या डिग्रीसाठी तुम्ही पे करत असता, त्यामुळे जी तुम्हाला ऑथराइज जी फीज आहे त्यापेक्षा तुम्हाला जास्त सुद्धा पे करायची नाही आहे. तर अशाच ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला. त्यानंतर जे फ्री एज्युकेशन आहे फॉर गर्ल्स इन maharashtra, तर त्यासाठी सुद्धा जर तुम्हाला कंप्लेंट करायचं आहे की खरंच बाबा गर्ल्सचं फ्री एज्युकेशन मिळतंय की नाही आणि ते अप्लाय होतंय की नाही, तर DHE Pune ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावरती लॉग इन करायचं आहे girls free education. त्यानंतर जे नोडल एजन्सी आहे इथे बघा त्यांचा फोन नंबर, MHCET जो हेल्प डेस्क आहे त्या नंबरशी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा फोन नंबर आहे, ईमेल ID आहे आणि त्या व्यतिरिक्त पण अजून तुम्हाला जे नोडल ऑफिसर्स आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर इथे ते नंबर्स आपल्याच मदतीसाठीच हे नंबर्स दिलेले आहेत, तर त्याचा आपण लाभ घेता आला पाहिजे. तर हे जे नोडल ऑफिसर्सचे नंबर्स आहेत हे बघा, Directorate of Higher Education Pune Maharashtra, त्या अंतर्गत हे सर्व आहे. आता प्रत्येक विभागाचे आहे, अकोला, अमरावती, प्रत्येक विभागनिहाय सर्वांचे तिथे नंबर्स, बुलढाणा वगैरे सर्व जिल्ह्यांचे आहेत. त्यातल्या त्यांच्या जी फॅकल्टी आहे त्या फॅकल्टीचे सुद्धा नंबर दिलेले आहेत. जी जी कम्युनिटी फॅकल्टी जिथे काम करत आहे त्या फॅकल्टीचा number, name of the college, त्याच्यानंतर इन्स्टिट्यूटचे जे नोडल ऑफिसर्स आहेत त्यांचा नंबर तिथे दिलेला आहे स्कॉलरशिपचा आणि मोबाईल नंबरसुद्धा तिथे मेन्शन आहे. तर त्या नोडल ऑफिसर्स कॉलेजच्या नोडल ऑफिसरसोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता की फ्री एज्युकेशन इंडियामध्ये ही जी DHEची जी आहे वेबसाईट तिथे तुम्ही रेज करू शकता. त्यानंतर इन्क्वायरी फॉर्मसुद्धा आहे आणि ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटशी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याद्वारे तुमचा जो फ्री एज्युकेशनचा आहे तो तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. तुम्हाला जर GR सुद्धा या प्रोसेससाठी जर लागत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं मेन्शन करा, तुम्हाला GR available होऊन जाईल किंवा ऑल ओव्हर तुम्हाला क्रोमवरती सुद्धा GR हा अवेलेबल होऊन जाईल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. Thank you.